माझं गाव माझं शहर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या टॉप टेन आमदारांची नावे, किती मतांनी पराभव झाला, कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या आमदाराचा पराभव झाला, सर्वात मते कोणत्या आमदाराला मिळाली, याचा आपण चढता उतरता क्रम या क्रमाने माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहू आपण माझं गाव माझं शहर या यूट्यूब चॅनलवरील ही खास बातमी आपल्यासाठी. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने महाविजय मिळवला आहे. विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे पस्तीस जागांवर महायुतीने विजय मिळवला आहे. या निवडणुकीच्या निकालाचा सर्वांनाच धक्का बसला आहे, कारण महाविकास आघाडीला फक्त पन्नास जागाच मिळवता आल्या आहेत. मात्र या निवडणुकीत कित्येक असे उमेदवार आहेत ज्यांनी एका लाखाहून अधिक मताधिक्याने विजय मिळवला आहे. असे असले तरी दुसरीकडे काही उमेदवार असे देखील आहेत ज्यांनी निसटता विजय मिळवला आहे, ज्यांना थोडक्याच मतांनी विजय मिळवता आला आहे. अशातच आज आपण महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेले दहा आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, हारून खान. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत हारून खान यांचा दहावा क्रमांक लागतो, जे उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे उमेदवार आहेत. ठाकरे गट शिवसेना पक्षाच्या तिकिटावर वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत, ज्यांना एकूण पासष्ट हजार तीनशे शहाण्णव इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त सोळाशे मतांनी विजयी झाले आहेत. नंबर नऊ, काशीनाथ दाते. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत काशीनाथ दाते यांचा नववा क्रमांक लागतो, जे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार आहेत. राष्ट्रवादी पक्षाच्या तिकिटावर पारनेर विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत, ज्यांना एकूण एक लाख तेरा हजार सहाशे तीस इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त पंधराशे सव्वीस मतांनी विजयी झाले आहेत. नंबर आठ, दिलीप वळसे पाटील. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत दिलीप वळसे पाटील यांचा आठवा क्रमांक लागतो, जे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. राष्ट्रवादी पक्षाच्या तिकिटावर आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत, ज्यांना एकूण एक लाख सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त पंधराशे तेवीस मतांनी विजयी झाले आहेत. नंबर सात, तानाजी सावंत. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत तानाजी सावंत यांचा सातवा क्रमांक लागतो, जे शिंदेगट शिवसेना पक्षाचे उमेदवार आहेत. शिवसेना पक्षाच्या तिकिटावर परांडा विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत, ज्यांना एकूण एक लाख तीन हजार दोनशे चोपन्न इतके मतदान झाले आहे.
त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त एक हजार पाचशे नऊ मतांनी विजयी झाले आहेत. नंबर सहा, रोहित पवार. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत रोहित पवार यांचा सहावा क्रमांक लागतो, जे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत, ज्यांना एकूण एक लाख सत्तावीस हजार सहाशे शहात्तर इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त बाराशे त्रेचाळीस मतांनी विजयी झाले आहेत. नंबर पाच, शिरीष नाईक. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत शिरीष नाईक यांचा पाचवा क्रमांक लागतो, जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर नंदुरबारमधील नवापूर विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत, ज्यांना एकूण सत्याऐंशी हजार एकशे सहासष्ट इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त एक हजार एकशे एकवीस मतांनी विजयी झाले आहेत. नंबर चार, संजय गायकवाड. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत संजय गायकवाड यांचा चौथा क्रमांक लागतो, जे शिंदेगट शिवसेना पक्षाचे उमेदवार आहेत. शिवसेना पक्षाच्या तिकिटावर बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत, ज्यांना एकूण एक्क्याण्णव हजार सहाशे साठ इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त आठशे एक्केचाळीस मतांनी विजयी झाले आहेत. नंबर तीन, मंदा म्हात्रे. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत मंदा म्हात्रे यांचा तिसरा क्रमांक लागतो, ज्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार आहेत. भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर बेलापूर विधानसभा मतदारसंघातून त्या निवडून आल्या आहेत, ज्यांना एकूण एक्क्याण्णव हजार आठशे बावन्न इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी त्या फक्त तीनशे सत्याहत्तर मतांनी विजयी झाल्या आहेत. नंबर दोन, नाना पटोले. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत नाना पटोले यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय उमेदवार आहेत. काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर साकोली विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत, ज्यांना एकूण शहाण्णव हजार सातशे पंच्याण्णव इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त दोनशे आठ मतांनी विजयी झाले आहेत. नंबर एक, मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खलीक. महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खलीक यांचा पहिला क्रमांक लागतो, जे एम I am पक्षाचे उमेदवार आहेत. एम I am पक्षाच्या तिकिटावर मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत, ज्यांना एकूण एक लाख नऊ हजार सहाशे त्रेपन्न इतके मतदान झाले आहे. त्यापैकी त्यांच्या प्रतिस्पर्धीशी ते फक्त एकशे बासष्ट मतांनी विजयी झाले आहेत. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेले दहा आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, यावेळेस तुमच्या मतदारसंघातून कोणता आमदार निवडून आला आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.
मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण महाराष्ट्र.